दहावीचा निकाल लागला आणि आता सर्वांचं लक्ष लागलंय पुढच्या महत्त्वाच्या टप्प्याकडे, 11वीच्या प्रवेश प्रक्रियेकडं. कोणती शाखा घ्यावी, कोणते विषय निवडावे, कोणत्या कॉलेजमध्ये अर्ज करावा आणि तिथे ऍडमिशन मिळेल का, हे सगळे प्रश्न आता विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या मनात घोंगावत आहेत. या पार्श्वभूमीवर 11वीच्या प्रवेशासाठी केंद्रीय ऑनलाईन प्रक्रियेचं वेळापत्रक जाहीर झालं आहे. राज्यभरातील सर्व कनिष्ठ महाविद्यालयांसाठी ऑनलाईन नोंदणीची प्रक्रिया 21 मे पासून सुरू होते. याच प्रक्रियेमधून राज्यातील सर्व शासकीय, खाजगी, अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये प्रवेश मिळणार आहे. म्हणजेच योग्य कॉलेज निवडणं, वेळेत अर्ज करणं आणि सर्व टप्पे पूर्ण करणं आता तुमच्याच हातात आहे. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. 11वी प्रवेश प्रक्रिया यंदा पहिल्यांदाच संपूर्ण राज्यात ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येते. त्यामुळं एका अर्जातच राज्यभरातील महाविद्यालयातील प्रवेशाचा पर्याय उपलब्ध झाला आहे. आता कोणत्या शाखेत किती जागा आहेत ते पाहूया. यंदा विज्ञान शाखेच्या 8,52,206 जागा आहेत, वाणिज्य शाखेच्या 5,40,312 जागा, तर कला शाखेच्या 6,50,682 जागा आहेत. राज्यात एकूण 20,43,254 जागा उपलब्ध झालेल्या आहेत. आता प्रवेश घेण्यासाठी वेळापत्रक कसे आहे ते पाहूया. 21 ते 28 मे दरम्यान प्रत्यक्ष नोंदणी आणि पसंतीक्रम नोंदणी करता येईल. त्यानंतर 30 मे रोजी तात्पुरती गुणवत्ता यादी जाहीर होईल. मग 30 मे ते 1 जून दरम्यान हरकती व दुरुस्ती प्रक्रिया असतील. 3 जूनला अंतिम गुणवत्ता यादी जाहीर होणार आहे. त्यानंतर 5 जूनला गुणवत्ता यादीवर आधारित प्रवेश वाटप केला जाईल. अखेर 6 जूनला विद्यार्थ्यांना वाटप केलेल्या महाविद्यालयांची यादी अधिकृत पोर्टलवर दिसेल. त्यानंतर 6 ते 12 जूनपर्यंत विद्यार्थी आपल्या निवडलेल्या महाविद्यालयामध्ये ॲडमिशनची प्रवेश प्रक्रिया पूर्ण करू शकतात. 14 जूनला दुसऱ्या फेरीसाठी जागा जाहीर होतील. आता प्रवेश प्रक्रियांसाठी अर्ज कुठे आणि कसा कराल ते जाणून घेऊया. 11वीच्या प्रवेशासाठी mahfyjcadmission.in हे स्वतंत्र संकेतस्थळ उपलब्ध केले आहे. त्याद्वारे विद्यार्थ्यांच्या नोंदणीची प्रत्यक्ष प्रक्रिया 21 मे पासून सुरू होणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.